जिंकण्याची तीव्र इच्छा असली ना की हरण्याची भीती माणसाला कधीच वाटत नाही आणि आहे तेवढा जीव ओतून माणूस लढण्याचा प्रयत्न करतो आणि जिंकून दाखवतो. आणि म्हणूनच सगळ्यात पहिल्यांदा तर जिंकण्याची दुर्दम्य इच्छा स्वतःच्या मनात बाळगा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो खास त्या स्टुडंटसाठी आहे जे 2024च्या combine ची तयारी करत आहेत आणि त्या एक्झामची तयारी करत असताना ज्यांना खूप सगळ्या अडचणी येत आहेत आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मेल करून किंवा व्हिडिओच्या खाली कमेंट करून किंवा टेलिग्रामवरती रिक्वेस्ट करून मला सातत्याने सांगितलेलं होतं की मॅम प्लीज परत एकदा 100 डेज चॅलेंज जे आहे ते तुम्ही घेऊन या. तर ॲक्च्युली 100 डेज म्हणजे 3 मंथ्स प्लस 1 वीक आणि काही दिवस असतात, बट यावेळेला जे चॅलेंज येते ते ॲक्च्युली 100 डेजसाठीच घेणार आहे मी, म्हणजे त्याचं टायटल तरी 100 डेज असेल बट त्याची व्हॅलिडिटी 4 मंथ्ससाठी असेल. आता हे जे चॅलेंज आपण घेणार आहोत ते आहे कोणासाठी, स्पेसिफिकली कोणासाठी आहे याचा जर विचार केला तर काही स्टुडंट असे आहेत ज्यांनी स्वतः तर सुरुवात केली अभ्यासाला बट काही कारणाने गॅप पडला, काही कारणाने आत्ता त्यांना जाणवते की नाही माझी तयारी कुठेतरी कमी आहे आणि मला आणखी तयारी करण्याची गरज आहे. तर अशा विद्यार्थ्यांसाठी हे चॅलेंज आहे. असे विद्यार्थी हे चॅलेंज जॉईन करू शकतात. मात्र चॅलेंजला जॉईन करण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची अट ही आहे की तुमची हार्डवर्कची तयारी असायला पाहिजे. आणि त्यातही मी माझे आधीचे जे वॉरियर्स आहेत त्यांना एका व्हॉइस चॅट सेशनमध्ये असं चॅलेंज केलं होतं की एक्झामच्या आधी जे मी दुसरं चॅलेंज घेईन त्या स्टुडंट्सचा जो स्कोअर असेल तो तुम्ही म्हणजे पाहतच राहाल. सो त्याच्यामुळे ह्या चॅलेंजच्या बाबतीत मी थोडी जास्त एक्सायटेड आहे. बट हा डेफिनेटली ज्या पद्धतीने मी आत्तापर्यंतच्या चॅलेंजेसमध्ये कुठलाही कंटेंट देण्यासाठी कुठलीही माझ्या बाजूने कमी ठेवलेली नाही आहे, त्या पद्धतीनेच इथून पुढच्या चॅलेंजमध्येही कुठली कमी राहणार नाही. तर ह्या चॅलेंजचं एकूणच फॉर्मॅट काय असणार आहे, तुमच्यासोबत एक स्टडी प्लॅन शेअर केला जाईल जिथे तुम्हाला डेली स्टडी टार्गेट पण मिळतील, day wise, day 1, day 2, day 3 अशा पद्धतीने. आणि तुम्ही ते स्टडी टार्गेट्स फॉलो करून तुमचा जो काही सिलेबस आहे, तुमची जी रिव्हिजन आहे प्लस क्वेश्चन पेपरची प्रॅक्टिस जी आहे ती तुम्ही कंप्लीट करू शकता. सो हा एक स्टडी प्लॅन तुमच्यासोबत शेअर केला जाईल. त्याचसोबत स्टडी स्ट्रॅटजीज पण शेअर केल्या जातील की एखादा सब्जेक्ट आपल्याला अवघड जातोय तर त्या सब्जेक्टची तयारी कशी करायला पाहिजे, मॅथ्स रिझनिंगकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन काय असायला पाहिजे, एकूणच 7 सब्जेक्टची तयारी कशा पद्धतीने करायची की ज्याच्यामुळे माझा स्कोअर किमान इतका तरी येईल की प्रत्येक पोस्टचा जो कट ऑफ आहे त्याला मी टच करू शकेन. पण लक्षात ठेवा की कुठलाही स्टडी प्लॅन, कुठलीही स्ट्रॅटजी, कुठलाही कोर्स, कुठलाही क्लास तोपर्यंत तुमच्या कामी येत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः मेहनत घेत नाही. आणि याच्याशी रिलेटेड एक व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, सो तुम्ही तो पाहिला असेल अशी आशा आहे. मग आता जेव्हा आपण स्टडी प्लॅनबद्दल बोलतोय स्टडी प्लॅन तर तुम्हाला मिळेल, सोबतच आपले जे GSचे 5 सब्जेक्ट आहेत, जॉग्रफी असेल, हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, सायन्स असेल आणि इकॉनॉमिक्स असेल, तर त्याचे लेक्चर्ससुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. त्या लेक्चर्सच्या माध्यमातून तुमच्या कन्सेप्ट तर क्लिअर होतीलच, पण जे टॉपिक अतिशय अवघड आहेत, आत्तापर्यंत तुम्हाला असं वाटत होतं की हा टॉपिक माझ्या लक्षातच नाही राहते आणि राहू पण शकत नाही आहे, ते टॉपिक ट्रिक्सच्या माध्यमातून अशा पद्धतीने शिकवले जातील की तुम्ही एकदा लेक्चर पाहिलं की ते टॉपिक तुमचे परफेक्ट होतील. म्हणजे एकदा लेक्चर पाहणं आणि त्या ट्रिक्स लिहून काढणं याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली ते लेक्चर्स खूप फायदेशीर ठरतील एक्झामच्या दृष्टीने. शिवायच तुम्हाला सोबतच बाकी खूप सगळं मटेरियल, स्टडी मटेरियल अशा पद्धतीने अवेलेबल करून दिलं जाईल की कुठल्याही सब्जेक्टच्या तयारीमध्ये थोडीफार कमतरता आहे असं जर तुम्हाला भासत असेल तर ती तुमची पूर्ण होऊ शकते. त्यासोबतच तुम्ही चॅलेंजमध्ये आल्यानंतर तुम्हाला एका टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली जाईल, तिथे तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता आणि तुम्ही जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे ग्रुप डिस्कशनसुद्धा करू शकता. जसं की ऑलरेडी जे चॅलेंजेस आहेत तिथे वॉरियर्स खूप छान पद्धतीने ग्रुप डिस्कशन कंडक्ट करतात आणि डेली म्हणजे I think आता 1.5-2 महिने झाले असतील कंटिन्युअसली मुलांचे जे डिस्कशन सेशन आहेत ते सुरू आहेत. म्हणजे बाकी सगळ्या ह्याच्यातून जरी अभ्यासात गॅप पडला, सपोज काही कारणास्तव तुम्ही एखाद्या दिवशीचं स्टडी टार्गेट कंप्लीट जरी नाही केलं तरीसुद्धा स्टडी डिस्कशनच्या माध्यमातून तुम्ही अभ्यासाच्या फ्लोमध्ये राहता. आपल्या चॅलेंजचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य हे असतं की कन्सिस्टन्सी खूप छान पद्धतीने मेंटेन राहते. त्यामुळे कन्सिस्टन्सी जर तुमच्या अभ्यासामध्ये नसेल, तुम्हाला जर प्रॉब्लेम येत असेल कन्सिस्टन्सी मेंटेन करायला, तर तुम्ही डेफिनेटली हे चॅलेंज जे आहे ते जॉईन करू शकता. तर लेक्चर्स तर मिळतील, डेली स्टडी टार्गेट्स पण मिळतील, त्यासोबतच काही सेशन्स मी सुद्धा तुमच्यासाठी कंडक्ट करेन जिथे तुमचे डाऊट क्लिअर केले जातील. प्लस तुम्हाला अभ्यास करताना ज्या काही अडचणी येतात इतर, म्हणजे एखादा सब्जेक्ट लक्षात नाही राहते किंवा बाकी काही तुम्हाला जर प्रॉब्लेम्स येत असतील स्टडी रिलेटेड, तर ते तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत त्याच्यावरती सोल्युशन देण्याचा मी डेफिनेटली प्रयत्न करेन, कारण यापूर्वी जेवढे पण चॅलेंजेस घेतले तिथे त्याचा स्टुडंट्सना खूप जास्त फायदा झालेला आहे. आणि जे लेक्चर्स मिळणार आहेत तिथे तुम्हाला ट्रिक्स प्लस कन्सेप्ट पण मिळणार आहेत. आता या GSच्या 5 सब्जेक्टसाठी जरी हे चॅलेंज असेल तरीसुद्धा याच्यासोबत तुम्हाला करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिजनिंगचा स्टडी प्लॅन हा मिळणार आहे, स्टडी स्ट्रॅटजी मिळणार आहे की तुम्ही या दोन विषयांचा अभ्यास कशा पद्धतीने करू शकता किंवा ॲटलिस्ट तुमच्या त्या दोन विषयांचा सिलेबस कंप्लीट होण्यासाठी म्हणून जे स्टडी टार्गेट असतील त्याच्यामध्ये या दोन्ही म्हणजे करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिजनिंगचे स्टडी टार्गेटसुद्धा ॲड केले जातील. जे स्टडी टार्गेट तुम्ही रेग्युलरली फॉलो केले तर या दोन सब्जेक्टचा स्कोअरसुद्धा तुमचा चांगला येईल. आता हे जे काही सगळं आहे याच्यासोबतच तयारीमधला सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा असतो की जी गोष्ट तुम्ही स्किप नाही करू शकत, that is PYQ analysis. So तुमचा PYQ, तुम्हाला PYQ analysis पण प्रोव्हाइड केलं जाईल. 2017पासून 2023पर्यंतचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याचा ॲनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये ऑर जे काही व्हॉइस चॅट सेशन होतात टेलिग्रामवरती, त्या व्हॉइस चॅट सेशनच्या माध्यमातून तुमचे जे क्वेश्चन पेपर आहेत त्याचं ॲनालिसिस कंप्लीट करून घेतलं जाईल. माझा प्रेफरन्स हा नेहमी व्हॉइस चॅट सेशनलाच असतो. त्याचं रिझन हे आहे की व्हॉइस चॅट सेशनच्या माध्यमातून तुम्ही ॲक्टिव्ह राहता. म्हणजे ज्यावेळेला मी तुम्हाला व्हिडिओ प्रोव्हाइड करते, खूप स्टुडंट्सना हा प्रॉब्लेम येतो, ते हा प्रॉब्लेम फेस करतात की जेव्हा ॲक्च्युली व्हिडिओ पाहायचा असतो त्यावेळेला त्यांचं एक तर मे बी मन लागत नाही किंवा व्हिडिओ तर पाहत असतात बट समोर काय चाललं हे त्यांना समजत नाही, किंवा बऱ्याच स्टुडंट्सचे तर व्हिडिओ पाहायचेच राहून जातात. पण जर लाईव्ह सेशन असेल तर तुम्ही तिथे प्रेझेंट पण राहता, क्वेश्चन्स जे मी विचारते त्याचे आन्सर्स पण देता. ज्यावेळेला मी एखादी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते तर तुम्ही ती ट्रिक तिथल्या तिथे रिवाईज पण करता. म्हणजे परत एकदा मे बी तुम्ही ग्रुपवरती सेम ट्रिक्स शेअर कराल किंवा तिथे लिहाल, म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही ॲक्टिव्ह राहतात. त्याच्यामुळे डिस्कशनच्या माध्यमातून जो तुमचा अभ्यास होतो किंवा व्हॉइस चॅट सेशनच्या माध्यमातून जो तुमचा अभ्यास होतो तो जास्त इफेक्टिव्ह राहतो. मी डिरेक्टली कनेक्टेड राहते. बट जसं मी म्हटलं की व्हिडिओ फॉर्मॅट किंवा लाईव्ह सेशन जे असतील त्याच्या माध्यमातून घेईन, ऑर मे बी काही पेपरचं जे ॲनालिसिस आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या फॉर्मॅटमध्ये मिळेल आणि काहीचं लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मिळेल, जे की तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असेल. आणि खूप सगळ्या कन्सेप्ट ज्या असतात त्या तिथे क्लिअर पण होतात. प्लस काही डाऊट आला तर ऑब्व्हियसली मी तुमच्याशी डिरेक्टली कनेक्टेड असल्यामुळे तुम्ही तुमचा डाऊट तिथल्या तिथे क्लिअर करून घेऊ शकता आणि निश्चितपणे याचा तुम्हाला स्टडीमध्ये फायदाच होणार आहे. सो हे मिळेल तुम्हाला. प्लस जे मी सांगितलं डेली स्टडी टार्गेटमध्ये रिव्हिजनचा प्लॅन पण मिळेल आणि प्रॅक्टिसचा सुद्धा प्लॅन तुम्हाला मिळेल. सो तो तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला रेग्युलरली स्टडीमध्ये जर राहायचं असेल की बाबा काहीही झालं तरी आज माझा हा अभ्यास झाला पाहिजे किंवा आज माझं हे काम झालं पाहिजे, हे जे असतं ती कन्सिस्टन्सी जी फॉलो करायची असते त्याच्यासाठी ग्रुप डिस्कशन हा बेस्ट वे आहे. सो ग्रुप डिस्कशन तुम्हाला अलाउड केलं जातं, तुम्ही तुमचं ग्रुप डिस्कशन जे आहे ते तिथे सुरू करू शकता. सो ज्यावेळेला आपण आता हे चॅलेंज घेत आहोत तर या चॅलेंजची व्हॅलिडिटी जसं मी सांगितलं की 4 महिन्यांसाठी असणार आहे. म्हणजे जर तुम्ही मेमध्ये घेताय तर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरपर्यंत असणार आहे. ऑब्व्हियसली तोपर्यंत तुमच्या एक्झामची डेटसुद्धा येईल आणि तोपर्यंत तुमचे लेक्चर्स पण पाहून होतील, क्वेश्चन पेपर पण सॉल्व्ह करून होतील, सगळ्याच गोष्टी होतील. प्लस याच्यापूर्वी एक रिव्हिजन चॅलेंज मी घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये स्टुडंटसोबत मी एक प्लॅन म्हणा किंवा एक स्ट्रॅटजी शेअर केली होती की जर तुमचा अभ्यासच झाला नसेल आत्तापर्यंत, की जेवढा व्हायला पाहिजे किंवा ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तसा जर तुमचा अभ्यास झाला नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा एक स्पेशल स्ट्रॅटजी किंवा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला जाईल, ज्याच्यामधून तुम्हाला आत्तापासून पुढे उरलेल्या दिवसांमध्ये तुम्ही प्रत्येक सब्जेक्टचा फक्त इम्पॉर्टंट पार्ट जो आहे तोच कसा कंप्लीट करू शकता, केवळ म्हणजे ज्या टॉपिकमधून आपल्याला जास्त आउटपुट मिळतं तेच टॉपिक आपण कसे कव्हर करू शकतो, याची माहिती देणारा किंवा एक प्रॉपर प्लॅन असणारा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. तो एक प्रॉपर प्लॅन तुमच्यासोबत शेअर करेन. त्यामुळे जरी आत्तापर्यंत तुमचं कुठेतरी असं झालं असेल की अळमडळम सुरू आहे अभ्यासात, तरीसुद्धा तुम्ही एका अभ्यासाच्या रूटवरती प्रॉपरली याल. सो ज्यावेळेला ॲड येईल त्यावेळेला आपल्याला डेफिनेटली समजेल की एक्झामची डेट काय आहे. बट तुम्ही एक्झामची डेट जी आहे ती ऑगस्टमधली अज्युम करून चाला आणि त्यानुसारच तयारी करा. मे बी जुलैच्या लास्ट वीकमधली पण तुम्ही अज्युम करू शकता. त्या दृष्टीने जर तुम्ही तयारी केली, म्हणजे ती डेट जर डोळ्यासमोर टार्गेट ठेवून जर तुम्ही सुरुवात केली तर निश्चितपणे तुमचा अभ्यास प्रॉपरली होईल. म्हणजे पहा की जेव्हा तुम्हाला माहिती असतं की एक्झामला 10 दिवस बाकी आहेत, 15 दिवस बाकी आहेत, त्यावेळेला आपण खूप छान अभ्यास करतो. पण ज्यावेळेला आपल्याला एक्झामसाठी एक्झॅक्टली दिवस माहिती नसतात, जेव्हा आपल्याला असं वाटतं की एक्झाम 2 महिन्यांनी होते, 4 महिन्यांनी होते, don't know, त्यावेळेला मात्र आपण व्यवस्थित अभ्यास करत नाही, प्रॉपरली अभ्यास करत नाही. आणि म्हणूनच या चॅलेंजमध्ये तुम्हाला हाच फायदा राहील की तुम्ही एक टार्गेट ठेवू शकता, स्वतःला एक डेडलाईन देऊ शकता की या दिवसापर्यंत, या डेडलाईनपर्यंत मला माझं काम कंप्लीट करायचंच आहे. आणि ज्यावेळेला मग तुम्ही ते कंप्लीट कराल तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा एक्झाममध्ये फायदाच होणार आहे. परत एकदा सांगते की ॲडमिशन घ्यायचं कोणी, ज्यांची कष्ट करायची तयारी आहे त्यांनीच. अदरवाईज मी काही स्टुडंट पाहिलेत की जे ॲडमिशन खूप उत्साहामध्ये घेतात, बट नंतर जर आपण पाहिलं तर तो उत्साह त्यांचा टिकून राहत नाही. थोडे दिवस कंटिन्यू करतात, then again ते कुठेतरी बेहकले जातात आणि मग शेवटी रिझल्ट येत नाहीत. बट जे सुरुवातीपासून शेवटपर्यंत टिकून राहतात ते डेफिनेटली रिझल्ट येतात त्यांचे, कारण यापूर्वीचे जे चॅलेंजेस झाले त्याच्यामध्ये आलेले स्टुडंट्सचे रिझल्ट असतील. इवन 2022ची जी मेन्स झालेली आहे PSIची, त्या स्टुडंट्सचे जर तुम्ही रिझल्ट पाहिले तर त्यांचंसुद्धा असंच एक चॅलेंज मी घेतलेलं आहे 65 डेजसाठी. त्यांना वेळ मिळाला की एक्झाम पोस्टपोन झाली, बट नंतर असं असतं की एक्झाम पोस्टपोन झाली, किती दिवसांचा कालावधी आहे हे फिक्स नसलं की अभ्यासामध्ये खंड पडतो. बट अगेन जेव्हा एक्झामची डेट समजली नंतर आम्ही लास्ट 2 मंथ्समध्ये सगळ्या गोष्टी कव्हर करून घेतल्या. सेम जे क्लर्कची एक्झाम झालेली होती मेन्सची 2023ची, त्याच्यामध्ये सुद्धा फक्त 30 डेजसाठी चॅलेंज मी घेतलेलं होतं एक. बट त्या 30 डेजमध्ये स्टुडंट्सनी खूप छान पद्धतीने तयारी केली आणि डेली फक्त तिथे डिस्कशन सेशनच होते, त्यांना तर मी व्हिडिओज पण प्रोव्हाइड केले नव्हते, बट डिस्कशन सेशनमधून त्या स्टुडंटनी खूप छान स्कोर आणलेला आहे मुख्य परीक्षेमध्ये. सो ही एक तुमच्यासाठी पण संधी आहे. उरतो प्रश्न तुमच्यासमोर हा क्वेश्चन मार्क असेल की तुम्ही कशाच्या बेसिसवरती गाईड करताय, तर 2019ची PSIची मुख्य असेल त्याचं तुम्ही रिझल्ट माझा चेक करू शकता, 2022चा करू शकता. डेफिनेटली मी 2023च्या पण रिझल्टची वाट पाहते. त्यासोबतच इतर एक्झाम्स ज्या आहेत त्या पण मी क्वालिफाय केलेल्या आहेत, जसं की शिक्षक भरतीची असेल किंवा CTET असेल किंवा TET असेल. टेट 2019 आणि 2023 दोन्हीकडे मी क्वालिफाय आहे. फर्स्ट प्रेफरन्सची स्कूल मला मिळेल किंवा मला ऑलरेडी 2019ला तर मिळालेली आणि 2023चा पण माझा स्कोअर तसाच आहे. एक स्टडी स्ट्रॅटजी जी मला समजली आहे, जी मी फॉलो करते आणि जी मी इतर विद्यार्थ्यांना सांगितली, त्यांनी ती फॉलो केली आणि त्यांना फायदा झाला आहे, तीच स्टडी स्ट्रॅटजी मी तुमच्यासोबत शेअर करते.
मला पर्सनली नाही आवडत की आपली पोस्ट किंवा आपले मार्क्स किंवा आपण कुठल्या परीक्षा पास झालो हे दाखवून मुलांना आकर्षित करणं नाही. तुम्ही पहिल्यांदा तर यूट्यूबवरती असणारे जे माझे व्हिडिओज आहेत तुम्ही कुठल्याही सब्जेक्टची प्लेलिस्ट हे करू शकता, पाहू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की येस मॅमनी शिकवलेलं मला समजतं, मॅडमची लँग्वेज मला समजते, then तुम्ही जॉईन करू शकता. जर तुम्हाला अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हा तुमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असेल की रेग्युलर बेसिसवरती स्टडी नाही होते कंप्लीट, तर तुम्ही हे चॅलेंज जॉईन करू शकता, कारण त्यावेळेला तुम्हाला डेफिनेटली चॅलेंजमध्ये या गोष्टींचा तुम्हाला फायदा होतो. आता हे चॅलेंज मिळणार आहे कुठे? प्ले स्टोअरला जायचं आणि WARRIOR OFFICER हे ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं. जर तुम्ही ऑलरेडी डाउनलोड केलेलं असेल तर ऑनलाईन कोर्सेसमध्ये तुम्हाला एक नवीन कोर्स जो आहे तो दिसायला लागेल, तिथे तुम्ही हे जे ॲडमिशन आहे ते घेऊ शकता. सो बाहेर जर तुम्ही विचार केला मार्केटमध्ये तर तुम्हाला माहिती आहे एका एका सब्जेक्टसाठी किंवा फक्त क्वेश्चन पेपर ॲनालिसिसची जरी बॅच असेल तरी 2000 प्लस फी असते एका एका सब्जेक्टसाठी, काही ठिकाणी तर 5-5 हजार इतकी फी आहे. बट मी तुम्हाला कंप्लीट स्टडी प्लॅन देते, 5 विषयांचे लेक्चर्स देते, प्लस स्ट्रॅटजीज म्हणा किंवा लाईव्ह सेशन्स म्हणा, इतर माध्यमातून एक्झामपर्यंत तुमच्यासोबत राहण्याचा मी प्रयत्न करेन. जो की ॲक्च्युली मागचे जे स्टुडंट आहेत त्यांना समजलं असेल की ज्यावेळेला कनेक्टेड असतात मॅम त्यावेळेला त्याचा किती जास्त फायदा होतो. सो त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत कनेक्टेड पण राहण्याचा प्रयत्न करेन. आणि या सगळ्यासाठीचे जे चार्जेस आहेत, जी फीज आहे ती 1450 रुपये आहे. तर may be internet handling charges वगैरे सगळं मिळून तुम्हाला 1500पर्यंत जाईल. सो 1500चा हा कोर्स आहे असं तुम्ही कन्सिडर करू शकता. कोर्सची व्हॅलिडिटी जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेता तेव्हापासून पुढे 4 महिन्यांसाठी राहील. म्हणजे तुम्ही 15 तारखेला ॲडमिशन घेताय तर 15 सप्टेंबरपर्यंत ऑर समथिंग 1-2 दिवस मागे पुढे होईल. 4 महिन्यांसाठीची व्हॅलिडिटी तुमची राहील. तोपर्यंत तुम्ही त्या कोर्समध्ये असणारे जे लेक्चर्स आहेत ते कितीही वेळा पाहू शकता. There is no limit की तुम्ही एकदा लेक्चर पाहिलं आणि तुमचा वॉच टाईम संपला किंवा दोनदा किंवा तीनदाच पाहिलं, तुम्ही कितीही वेळा लेक्चर पाहू शकता. त्या लेक्चर्समधून तुम्ही नोट्सही काढू शकता. काही लेक्चर्स जे स्लाईडच्या माध्यमातून घेतलेले आहेत त्याच्या PDF सुद्धा मी तुम्हाला अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच आयोगाचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत ते सुद्धा आपल्या ॲपवरती नोट्सच्या सेक्शनमध्ये तुम्हाला मिळून जातील. सो ते पण तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. आणि बाकी जे काही तुम्हाला अभ्यास करताना प्रॉब्लेम्स येणार आहेत त्याच्यासाठी डेफिनेटली मी तिथे तुमच्यासाठी प्रेझेंट असेनच. आता ज्यावेळेला तुम्ही ॲडमिशन घेता, ॲडमिशन घेतल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट करायची ती म्हणजे डेली स्टडी टार्गेटचा जो फोल्डर आहे तो ओपन करायचा. आणि डेली स्टडी टार्गेटचा फोल्डर ओपन केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला टेलिग्रामची पण लिंक मिळेल. तिथून सगळ्या सूचना खूप काळजीपूर्वक वाचायच्या आणि फॉलो करायच्या. बिलकुल असं नाही की वाचलं आणि घाईघाईमध्ये काहीतरी केलं आणि चुकलं आणि नंतर नाही झालं म्हणून परत परत मेसेजेस करत बसला. प्लीज असं करू नका.
टेलिग्राम हे एक माध्यम आहे की जिथे मी तुमच्यासोबत कनेक्टेड राहते डिरेक्टली, वन ऑन वन, म्हणजे तुमच्याशी मी डिरेक्टली बोलू शकते. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल जो आहे तो जॉईन करायला विसरू नका, कारण तिथे खूप सगळ्या अपडेट्स तुम्हाला मिळतात. कोर्सच्या बाबतीत असतील किंवा इतर अपडेट्स असतील तर त्या तुम्हाला तिथेच मिळणार आहेत. त्यामुळे टेलिग्राम चॅनल डेफिनेटली जॉईन करा आणि प्लस तुम्ही तिथे स्टडी डिस्कशनसुद्धा करू शकता. सो हा कोर्स आपल्या ॲपवरती अवेलेबल होईल तुम्हाला. अपडेट तर मी ऑब्वियसली आपला जो टेलिग्रामचा ग्रुप आहे, चॅनल आहे WARRIOR OFFICER, तिथे देईन. आणि प्लस डेमो लेक्चर्स जे आहेत त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला तिथेच प्रोव्हाइड करेन, किंवा मग एखादं जे लेक्चर आहे चॅलेंजमधलं ते मी तुम्हाला इकडे प्रोव्हाइड करेन, ते तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यावरून मग तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कोर्स परचेस करायचा आहे की नाही. बट हां, डेफिनेटली हे चॅलेंज तुम्ही घेतलं तर इतकं मी सांगू शकते, जर तुमची कष्ट करायची तयारी असेल तर तुम्हाला 100% या चॅलेंजचा फायदाच होईल, कारण यापूर्वी खूप सगळ्या स्टुडंटना याचा फायदा झालेला आहे. मी पास होण्याची गॅरंटी देऊ शकते, पण त्याच्यासाठी माझी अट ही असेल की तुम्हाला सगळे स्टडी टार्गेट्स आणि सगळ्या instructions properly the way I am telling you, मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे त्या पद्धतीने तुम्ही जर फॉलो केला तर तुमचा 100% रिझल्ट येईल. अदरवाईज बरेचसे स्टुडंट असे करतात, सुरुवात खूप जोश जोशमध्ये करतात, नंतर कुठेतरी गाडी त्यांची डाऊन होते, किंवा बरेच स्टुडंट असे असतात सुरुवात करतात नंतर मधूनच सोडून देतात. बरेचसे स्टुडंट असे असतात की फॉलो करायचं म्हणतात बट ते प्रॉपरली फॉलो करत नाहीत, वेगळंच काहीतरी सुरू असतं. मग सुरुवातीला झालेला जो अभ्यास असतो एक्झामच्या वेळेला वेगळं काहीतरी केल्यामुळे तो अभ्यास जो आहे तो तुमचा बाजूला राहून जातो. सो सांगितलेल्या इन्स्ट्रक्शन्स सगळ्या तुमच्या लक्षात आल्या असतील. व्हॅलिडिटी कोर्सची जी आहे ती मी तुम्हाला सांगितलं 4 महिन्यांसाठी असेल. सो 4 महिन्यांमध्ये तुम्ही लेक्चर पाहू शकता. व्हॅलिडिटी 4 महिन्यांसाठीच असेल. सो 4 महिन्यांमध्ये तुम्हाला ते लेक्चर्स जे आहेत ते कंप्लीट करावे लागतील. जवळपास 125पेक्षा जास्त लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला कोर्समध्ये मिळतील, त्याच्यापेक्षा जास्तच असतील, मे बी 150 वर समथिंग लेक्चर असतील, सो किंवा त्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकतात, बट 125 प्लस तर डेफिनेटली आहेत, ते व्हिडिओज तुम्हाला मिळतील. ॲडमिशन ओपन जे आहेत ते कधी होत आहेत तर तुम्ही ज्यावेळेला आत्ता म्हणजे मी कोर्स लॉन्च म्हणजे मी ॲडमिशनसाठीचा व्हिडिओ जर हे करते तर तो कोर्स मी ॲक्च्युली याच्यावरती तुम्हाला ॲपवरती दिसायला लागेल, बट बेटर वे राहील जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे तुम्ही उद्या सकाळपासून ते परवा दुपारपर्यंत ॲडमिशन घेऊ शकता. उद्या सकाळी I think उद्या 15 तारीख आहे, सो 15 तारखेला सकाळपासून ते 16 तारखेच्या दुपारी 12पर्यंत तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आणि जसे यापूर्वीचे चॅलेंजेस होते लिमिटेड टाईमसाठी ॲडमिशन ओपन होते, नंतर मी क्लोज केले, सेम त्याच पद्धतीने यावेळेला सुद्धा लिमिटेड टाईमसाठीच ॲडमिशन्स ओपन असतील, त्याच्यानंतर ॲडमिशन्स क्लोज होतील. त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व या रूलनुसार आपण ॲडमिशन देतो, त्याच्यामुळे जर घ्यायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा ॲडमिशन घेऊ शकता. क्लिअर? सगळ्या इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला क्लिअर असतील अशी आशा आहे.
जर काही डाऊट असेल तुम्हाला तर डेफिनेटली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. आणि ॲडमिशन घेण्यापूर्वी यापूर्वीचे जे व्हिडिओज आहेत किंवा डेमो लेक्चर्स जे मी टेलिग्रामवरती शेअर करेन तर ते लेक्चर्स एकदा पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की ॲक्च्युली मी कुठल्या मेथडनी शिकवते आणि ती मेथड तुमच्यासाठी युजफुल आहे का. मला तर खात्री आहे की ती 100% तुमच्यासाठी हेल्पफुल आहे, पण तरीसुद्धा तुम्ही एकदा जर पाहिलं आणि तुम्हाला खात्री पटली की अरे हां, मॅम जे शिकवतात ते मला समजतंय, ही लँग्वेज माझ्यासाठी सुटेबल आहे, तर तुम्ही डेफिनेटली हे जे चॅलेंज आहे ते जॉईन करू शकता. बाकी काही शंका असेलच तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. निश्चितपणे मी तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा प्रयत्न करेन. ही अपडेट ज्या लोकांनी मला रिक्वेस्ट केली होती ॲडमिशन रिओपन करण्यासाठी किंवा एक नवीन चॅलेंज घेऊन येण्यासाठी, त्या लोकांसाठी ही होती. तसेच काही असे लोक असतील ज्यांनी पहिल्यांदाच व्हिडिओ पाहिला पण त्यांना वाटलं असेल चॅलेंजमध्ये यावं, तर डेफिनेटली तुम्हाला जर हेल्पफुल वाटत असेल ही कन्सेप्ट तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे इतर जे फ्रेंड्स आहेत त्यांना तुम्ही चॅलेंजमध्ये इन्व्हॉल्व करून घेऊ शकता, ज्याचा की तुम्हाला स्टडी डिस्कशनमध्ये डेफिनेटली फायदा होईल. आणि त्यासोबतच पुढच्या अपडेट्ससाठी आणि अशाच हेल्पफुल व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण चॅनलच्या माध्यमातून खूप खूप सगळे स्टडी स्ट्रॅटजीचे व्हिडिओज आणि ॲक्च्युली ज्या अडचणींवरती कोणीही बोलत नाही, अभ्यास करताना येणारे जे प्रॉब्लेम्स असतात तर त्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन घेऊन येण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. त्याचसोबत तुमचा स्कोअर कसा वाढेल याच्यासाठी जेवढं काही माझ्या बाजूने पॉसिबल आहे ते सुद्धा देण्याचा मी प्रयत्न करत असते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.